मंडळी नमस्कार, मी मुकुंद पालकर. आपण पाहतात Arvee Goat Farm. नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ तुमच्या कामाचा असेल आणि तो अगोदर तुमच्याकडे यावा म्हणून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका. तर मंडळी, आजचा व्हिडिओ थोडा कडवट असेल बरं का, कडवट असेल पण सत्य, क्लिअर सत्य. बऱ्याच असणाऱ्या बऱ्याच काही माणसांना दुसऱ्याचं शेळीपालन वर जाऊ नये असं 100% वाटते. बरं, मी म्हणतो त्यांना वाटतं ह्याचं शेळीपालन वर जावं, हे बी सत्य आहे. मग त्याचं शेळीपालन जर वर जायचं असेल तर आपण इमानदारीनं वागावं लागेल. उगं म्हणायचं ह्याचं शेळीपालन अति वर जावं मी डुप्लिकेट वागावं, कितपत योग्य? मग हे कोण कोण काय करतंय, कशा प्रकारे वागतंय, ह्याच्यातले कारणं सांगतो बरं का. शेळीपालन लॉसेस जाण्याचे, शेळीपालन फेल जाण्याचे, तोट्यात जाण्याचे किंवा शेळीपालन एकदम भरगाळण्याचे तीन शत्रू आहेत बघा. तीन शत्रू आहेत, तीन कारण आहेत. 100% सावध राहा, सावधान राहा. मी सत्य सांगतोय, माझा स्वानुभव सांगतोय. पहिला शत्रू कुठला आहे? पहिला शत्रू कुठला आहे? अवास्तव सांगणारे यूट्यूबर. अवास्तव सांगायचं काय तर, अवास्तव सांगायचं म्हणजे उगं भपक्यात सांगायचं. मी काय सांगायलो बरं का, कारण प्रेक्षकाला काय पाहिजे, जे ऐकतो का नाही त्याला काय पाहिजे, जे भपक्यात सांगणारं पाहिजे. 2 कोटीचा बंगला बांधला आणि 4 कोटीची गाडी घेतली आणि त्या बंगल्यावर 1 लाखाचा शेळीचा पुतळा बांधला, गाईचा पुतळा बांधला, म्हशीचा पुतळा बांधला, असं ज्याला भपका असतो का नाही, ज्याला भंपक म्हणतो बघा. वास्तव एक आणि सांगायचं एक, ते केलेलं असतंय तिसऱ्या ह्याच्यावर, पण सांगत असताना सांगायचं ह्याच्यावर झालंय. आणि ह्याच्यामुळं काय होतंय, बराच तरुण त्याच्याकडे ओढला जाते. याला खरंच शेळीपालनात काहीतरी आहे. आणि त्याच्या नादात ते काय करतंय, बऱ्याच गोष्टी विसरतंय आणि त्या ठिकाणी ते फसतंय. सगळ्या यूट्यूबरला नाव ठेवत नाही बरं का, त्याच्यामध्ये मी सुद्धा आलो, मी सुद्धा काही गोष्टी होऊ शकते भंपक सांगत असेल, पण हे सावध प्रत्येक नवीन तरुणानं सावध राहावं म्हणून मी सांगतोय बरं का. प्रत्येक मग यूट्यूबरनी सुद्धा थोडं भान ठेवलं पाहिजे, प्रत्येक आपला व्हिडिओ काढत असताना सुद्धा भान ठेवलं पाहिजे, खरंच वास्तव काय आहे याच्यामध्ये, खरं काय आहे, किंवा खरंच ह्या असणाऱ्या शेळीला इतका भाव आहे का, खरंच एखादी एखादी ब्रीडला खरंच इतकं 4-4 5-5 लाख द्यावे लागतात का, याचं भान ठेवायचं ना. कारण काय होतंय बरं का, सध्या धावतं युग आहे, माणसाला पॉलिश केलेलं लवकर आवडतंय बरं का, पॉलिश केलेलं एकदम लय आवडतंय, मेकअप केलेलं माणूस लय लवकर आवडते, बगर मेकअपचं त्याला वाटतं याच्यात काहीच खरं नाही, ह्याचं काही खरं नाही, असं बऱ्याच जणाला वाटते. पण एक लक्षात ठेवा बरं का, वर सांगितलेलं वेगळं असतंय आणि दुसरं मधलं वेगळं असते.
मग त्याच्याकरता यूट्यूबरने थोडं भान ठेवून जे वास्तव आहे का नाही, जेणेकरून तरुण बरगळत जाणार नाही, ह्याची थोडी काळजी घ्यायची. आणि आपल्या जी सत्यता आहे ते सत्य असणारे काही काही असणाऱ्या गोष्टी सांगत राहिला ना जगासमोर, तर ते 100% त्यांना सुधारतील ना त्या त्या परीनं. हा पहिला शत्रू आहे बरं का. आता दुसरा शत्रू सांगतो, हे ट्रेडर लोक. अजिबात त्यांना देणं घेणं नाही, तुमचं वर येऊन मरू वाचू काय होऊ काय होऊ, तिकडून शेळ्या आणायच्या आणि तुम्हाला द्यायच्या. मग त्याला लसीकरण केलंय का त्याचा पत्ता नाही, त्याला जंतनाशक केलं का पत्ता नाही, ते बंद दिसतायत का अर्ध बंद दिसतायत ह्याचा मेळ नाही, ती गाभण आहे का नाही ह्याचा ताळमेळ नाही, तिकडून आणायची आणि तुमच्या गांडीत घालायची. मग ह्यानं काय होतंय बरं का, आपण एकतर हे गप्पात गोष्टीच्या हे व्हिडिओ बघितलेले असतात, ह्याचं स्वप्न रंगवीत चाललेलं असतो, दोन पाच पैसे जमा केलेले असतात, ती जमा केलेले पैसे घेऊन त्या ट्रेडरकडे आपण गेलेलो असतो आणि त्याच्या जाळ्यात अडकतो. म्हणजे दुसरा फासा बसतोय बरं का. पहिला फासा आपल्या नारड्याला ही खरंच शेळी पालना 2 कोटीचा बंगला आणि 4 कोटीची गाडी आणि 10 कोटीचं फलानं, हे एक पहिला फासा अडकतोय. आणि दुसरा फासा कुठला अडकतोय माहिती का? ह्या ट्रेडरचा. हे ट्रेडर बरोबर फासा अडकवतात, अरे आले ह्याला काही कळत नाही आणि ह्याला काही समजत बी नाही आणि काहीच नाही, बरोबर ती सगळा मेळ घालतात, आपल्या खिसाची तुंबडी भरतात आणि त्याच्या बेळकेमध्ये हे 10-5 शेळ्या घालतात. ते घेऊन येतंय. ते घेऊन आल्यानंतर त्या शेळ्याला कुठलाच ताळमेळ नसते, कुठलाच. 10 घरच्या 10 शेळ्या असतात, त्या कधीच तुमची लेवल लागू देत नाहीत. अहो माणसं 10 घरचे आले तर मेळ लागत नाही, तिथं जनावर आहेत. मग अशा प्रकारे काय होतंय, त्याच्यातलं निमं बरगळतंय, काहीला संडास लाग, उलटी लाग, PPR हो, निमोनिया हो, हे हो, हागवण लाग, त्याच्यामधलं बरगळतंय. आणि हे नवीन आणि हे संकट ह्याच्यामध्ये ते अर्धगार होतंय. आणि ते म्हणतंय आईला सांगितलं एक ऐकलो ती एक आणि काय वेगळंच आहे, ती त्याच्यावर हताश होतंय आणि ते बरगळतंय आणि हाय ते असणार चट विकून टाकते आणि त्याच ठिकाणी ते कुलूप लावते. हा दुसरा शत्रू आहे. आता सगळे तुम्हाला सांगतो शेळी पालनातला डेंजर शत्रू सांगतो. शेळी पालनातला एकदम डेंजर, एकदम डेंजर शत्रू ते मी सुद्धा आलोय, मी सुद्धा शेळी पालक आहे, मी सुद्धा एक तुमचा शत्रू समजा, माझ्यावर सुद्धा भरोसा ठेवू नका असं मी सांगतोय. सगळ्यात शेळी नवीन शेळी पालकाचा बरं का, नवीन शेळी पालकाचा सगळे डेंजर शत्रू कोण असेल तर शेळी पालकच आहे, मी दुसरा कुणीच नाही. ह्याला दुसरं कुणीच कारणीभूत नाही. पहिले हे दोन तरी जरा सौम्य आहेत, हा तिसरा जो आहे का नाही शेळी पालक, इतका डेंजर शत्रू आहे, इतका डेंजर. हे डेंजर का म्हणतोय मी बरं का, मी स्वानुभव सांगतोय. एक तर तुम्ही माझ्या व्हिडिओवर, माझ्या शेळी पालनावर भरोसा ठेवताय, बरोबर आहे, भरोसा ठेवताय, माझे व्हिडिओ रोज बघताय, एके दिवशी काय करताय, शेळी घेण्याच्या उद्देशानं माझ्याकडे येताय.
मग माझ्याकडे आल्यानंतर मी तुमची चाचपणी घेतो बरं का, 100% चाचपणी घेतो. तुम्हाला कितपत तुम्ही पाण्यात आहेत, कितपत योग्य आहे, खरंच कळतंय का नाही कळतंय, काय सुरू आहे का नवं सुरू आहे. मी काय करतो, माझ्याजवळची सगळ्यात फेल शिळी तुमच्या गांडीत अडकितो. गाभण जाणारी नाही, सारखी गाभणणारी असेल, तिला खोकला येत असेल किंवा दूध कमी देत असेल, तिच्या कासाला दगडी येत असेल किंवा तिचं तुम्हाला सांगतो जास्त खात नसेल किंवा अशा ज्या अडचणीत का नाही तिनं समजा तिनं पॉलिथिन खाल्लेलं असेल, कुठली तरी झंझट मारे शेळ्या, चांगल्या शेळ्या मी तुम्हाला कधीच देत नाही का, मला माहिती आहे. आणि पुन्हा काय करायचं, एकतर नंबर 2ची शेळी द्यायची आणि सांगायच्या गप्पा कुठल्या, 1 नंबरच्या. ही शेळी 5 लाखाला मागितली तरी दिली नाही, ती शेळी 2 लाखाला मागून सोडून दिली नाही, तेव्हा का ते 3 महिन्याचंच पिलूचं आहे 25,000ला मागितलं होतं तरी दिलं नाही. हे जे भंपक गप्पा हाणायच्या का नाही, ह्या तुमच्यासमोर गप्पा हाणतोत बरं का. अगोदर मला एक चांगल्या बीड जिल्ह्यातल्या नामांकित शेळी पालकानं फसवलंय. आता मी याचं नाव का सांगणार नाही, तरी त्यानं सुधरावं, अजून मी नाव सांगत नाही, कारण त्यानं काय केलं, मला 2 वेळेस फसवलंय. आणि पुन्हा माझाच तिथला एक मेहुणा आहे, त्या मेहुणेकडे जाऊन सांगितलं की असं असं ह्याला व्हिडिओ करू देऊ नका, करू देऊ नका म्हणून त्या मेहुण्यानं मला सांगितलं की दाजी म्हणले असू द्या, एवढं संधी द्या ह्याला, याचा व्हिडिओमध्ये काय नाव सांगून व्हिडिओ काढू नका. सगळे डिटेल पुरावे त्यानं मला कसं फसवलं, कशा पद्धतीनं फसवलं, कशात फसवलं. बीड जिल्ह्यातला आहे बरं का नामांकित, स्वतःला समजतं नामांकित, मी म्हणत नाही पण स्वतःला ते समजतं मी लय नामांकित आहे. अशा ह्यानी मग काय केलं, असे फसवतात बरं का. मग मला काय वाटतंय, खाटकाला एखाद्या तुम्ही कसायला देताय ना, कसलं बी जनावर द्या त्याला हरकत नाही आहे, पण नवीन जर शेळीपालन एखादा उभा करत असेल, एखादा नवीन शेळीपालन जर त्याच्यामध्ये त्याची इच्छा असेल की मला शेळीपालन करायचंय, त्याला तरी किमान चांगलं द्या. ह्यानं काय होईल, नाव तुमचं बी निघेल आणि समोरचा पण वर जाईल. नाहीतर मला सांगा, ह्यानं त्याला त्यानं त्याला असं जर फसवीत गेलं, अहो शेळीपालन सगळं फ्लॉप होईल ना. प्रत्येकजण शेळीपालनाला शिव्या दिल्याशिवाय राहणार नाही. मग एकच काम करावं मला वाटतंय शेळीपालकांनी, 2 पैसे आगाव घ्या, मी पैशाबद्दल व्हेरिएशन नाही करणार, पण देत असताना त्या त्या बंधूला, त्या शेळीपालकाला किमान चांगली शेळी तरी द्या, किंवा त्याच्या मनावर घेऊ द्या, तुमच्या मनावर सांगू नका. त्याला तुम्हाला घ्यायची ना 2 रुपये आगाव घ्या, पण त्याच्या मनावर एखादी शेळी घेऊ द्या. नाहीतर काय होतंय, व्हिडिओत एक दाखवायचं, फोटो एक टाकायचा आणि तिथं गेलं की तिसरेच दाखवायचे. ते काल फोटो टाकला होता ना, सकाळीच ते विकलं की राव ह्याव का हित, हे असे बी काय आहेत बरं का. कारण मी काय म्हणतो, आणि अशी जर चैन जर फासे जर अडकत गेले नवीन शेळी पालकाला, तर मी म्हणतो शेळीपालन ते अजिबात करणार नाही, ते परवडणार नाही, ते वर बी येणार नाही. एक तर त्याला 2 गोष्टी आवश्यक, त्याच्याकडे बजेट कमी असते, पुन्हा ज्ञानाचा अभाव असते. नवीन शेळी पालकाला 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक तर शेळी पालनातलं ज्ञान महत्त्वाचं आहे आणि तो कुणाकडून पुढल्याकडून किमान फसला गेला नाही पाहिजे.
आणि एकदा जर फसण्याची चेन जर त्याच्यामध्ये अडकली ना, ते पुन्हा वर निघत नाही. त्याच्याकरता मला एक वाटते प्रत्येक शेळी पालकाला रिक्वेस्ट आहे. कारण काय होतंय बरं का, माणूस माणसाचा शत्रू आहे बरं का. इतर प्राण्यामध्ये तरी समजा एक प्राणी त्या प्राण्याला खात नाही, वाघ वाघाला सुद्धा कधी खात नाही, वाघ शेळीला हरणालाच खाईल, पण माणूस माणसालाच खात आहे बरं का. आणि त्याच्यामुळं आपण एक वर नाही आहेत. मग त्याकरता मला असं वाटतंय की शेळी पालनामधलं जे आपलं ज्ञान आहे ना, देऊ वाटलं तर काय करावं, जे चांगलं ज्ञान आहे ते दुसऱ्याला द्यावं, जे आपल्याला माहिती आहे ते. आणि जे चांगला प्राणी करायचे, जेणेकरून एखादा एखादा पाळणारा आलाय बाबा, एक शेळी पालक आलाय, मला 5 शेळ्या सांभाळायच्या, त्याला किमान त्या 5 मधल्या 4 तरी चांगल्या द्याव्या. एखादी तरी गेली एखाद्या वेळेस तर हरकत नाही, पण पाचीची पाची जर खराब दिल्या ती येरवाळी बोंबलं ते. मग त्याकरता थोडी काळजी घ्यावी प्रत्येकानं. थोडं जर आपण एक आपलं कर्तव्य काय, आपण काय करतो त्याचं भान ठेवून जर केलं ना, आपल्या लक्ष्मीला गद्दारी नाही केली ना, मला वाटतंय पुढचं चांगलंच हे होईल. तर मंडळीनो, मला वाटतंय हा प्रत्येक शेळी पालकाला असेल, कुणाला असेल हा व्हिडिओ, सगळेच खराब आहेत असं म्हणत नाही बरं का, ह्याच्यातले काही चांगले बी लोक आहेत, पण 75% लोक लबाड आहेत आणि 25%च लोक चांगले आहेत. मग त्यानं काय होतंय, त्या 75मुळे ह्या 25ला डाग लागायला लागला. मग त्याकरता थोडी काळजी घ्या. ह्याच्यामध्ये जर आपण इमानदारी राहिलो तर दुसरा सुद्धा वर जाईल, त्याच्यामध्ये आपलं नाव निघेल आणि त्याला सर थोडा आधार मिळेल ना. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. थांबू ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.